सांगली शहरातील जमिनीसंदर्भात आज मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार सांगली संस्थानच्या सी एस नंबर एक मधील एकूण चौसष्ट मिळकतींचे सत्ता प्रकार एल वरून ए मध्ये विनामूल्य रूपांतरण करण्यात येणार आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी गेली पाच वर्षे सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. या प्रश्नासंदर्भात आमदार गाडगीळ यांनी यापूर्वीचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठपुरावा केला. सातत्याने या संदर्भात बैठका घेण्यासाठी आग्रह धरला. अखेर मंत्रिमंडळाच्या बैठकीत वरील निर्णय घेण्यात आला. फार महत्त्वाचा निर्णय शासकीय पातळीवर झाल्यामुळे आमदार गाडगीळ यांचे संबंधिताकडून अभिनंदन होत आहे. सांगली शहरातील या मिळकती सन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये तयार झाल्या होत्या. त्या शासन अभिलेखामध्ये एल सत्ता प्रकार अर्थात शासकीय जागा इमारती म्हणून नोंदवल्या गेल्या होत्या. त्यामुळे या मिळकती नियंत्रित सत्ता प्रकारात गणल्या जात होत्या. त्यामुळे या मिळकतींची खरेदी विक्री, वापरात बदल यासारख्या व्यवहारावर निर्बंध लागू होत होते. मात्र या मिळकती संबंधित धारकांनी रितसर खरेदी खताद्वारे विकत घेतल्या घेतलेल्या असल्यामुळे त्यांना नियामक सत्ता प्रकारातून मुक्त करणे आवश्यक होते. या अनुषंगाने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम वीस एक व एकोणतीस अन्वये या मिळकतीचे एल सत्ता प्रकारातून विनामूल्य ए सत्ता प्रकारात रूपांतर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने आज घेतला. या निर्णयामुळे सांगली शहरातील शेकडो नागरिकांना दिलासा मिळणार आहे. त्यांच्या मालकीच्या जमिनीवरील व्यवहारांना कायदेशीर स्थैर्य मिळेल. या निर्णयामुळे सांगली परिसरातील स्थावर मालमत्तेच्या व्यवहारांना चालना मिळणार असून नागरी विकासाच्या दृष्टीनेही तो एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल आमदार गाडगीळ यांनी महसूल मंत्री बावनकुळे विधानभवन येथे भेट घेतली. पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले आणि आभारही मानले.